हॅलो एव्हरीवन, आज मी तुम्हाला मेथी आणि डिंकाचे पौष्टिक असे लाडू मी कसे बनवले ते दाखवणार आहे. चला तर मग बघूयात. मी इथे एक किलो बदाम, अर्धा किलो अक्रोड आणि शंभर ग्रॅम डिंक तुपात तळून घेतलाय आणि अर्धा किलो इथे मी काजू घेतलेत. हे सगळे काजू, अक्रोड आणि बदाम मी तुपामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत.
आता हे मी मिक्सरमध्ये लावून पल्स मोडवरती म्हणजे चालू बंद चालू बंद करून असं जाडसर दळून घेणार आहेत. जास्त बारीक पण नाही पीठ करणार आहे, थोडंसं जाडसरच पाहिजे हे. आणि असं झाल्यानंतर आहे ना एकदा चेक करून घ्यायचं आपण की हे कसं झालं आहे. आता हे बघा, हे थोडंसं जास्त बारीक झालं आहे. मला हे नाही आवडलं, मला असं पीठ नको होतं याचं सगळं, म्हणून मी आता यानंतर कुटून घेणार आहेत ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने. थोडंसं जाडसरच हवं होतं मला काजू बदाम आणि या सगळ्या गोष्टी, म्हणून मी ह्या कुटून घेतल्या. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पूर्ण मिक्सरला फिरवून बारीकसुद्धा दळू शकतात.
पण जेव्हा सुक्या मेव्याचे तुकडे आपल्या दाताखाली येतात तेव्हा आपल्याला अजूनच लाडू खाताना खूप टेस्टी लागतो. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा असंच करा असं मी तुम्हाला सजेशन देईन. हे बघा, अशा पद्धतीचे तुकडे तुम्हीसुद्धा करून घ्या. आणि मी हे अशा पद्धतीने मला हवं तसं कुटून घेतलं आहे. हे बघा, हे काजू आणि हे डिंक डिंक आणि हा डिंक, अक्रोड आणि बदाम अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा तुकडे करून घेऊ शकता किंवा मग बारीकसुद्धा करू शकता. आता यामध्ये मी हे खारीक आणि खोबऱ्याचं जे कूट बनवून दिलं आहे माझ्या आईने ते मी टाकणार आहे. हे जवळपास दोन किलो असेल अंदाजे. आता तुम्ही म्हणाल की हे आईने एवढं पावडर करून दिलं आहे खारीक आणि खोबऱ्याचं, तर लाडूच का नाही करून दिले? तर मला हे लाडू करून बघायचे होते, म्हणून मी आईला सांगितलेले की मला हे कूट दे, मी नंतर लाडू करून बघेल. त्यामुळे हे मी मागवलेलं आईकडून. आणि आता याचे हे सगळं झाल्यानंतर पूर्ण एकत्र एकजीव करून घ्यायचं हे एक मिश्रण पूर्णपणे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने केलं आहे ते. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट आणि हवं ते तुम्ही टाकू शकता, असं काही नाही मी जे टाकलं आहे तेच तुम्ही टाकायला पाहिजे. आता यामध्ये हे जे पीठ दिसतंय ते गहू आणि उडदाची थोडीशी डाळ, दोन वाट्या गहू आणि अर्धी वाटी मेथी, हे सगळं एक म्हणजे करून थोडंसं भाजून आणि बारीक करून दिलं आहे मला हे आईने, ते सुद्धा मी यामध्ये ॲड केलं आहे. आणि हे सुद्धा एक आणि हे सुद्धा मी चांगलं मिक्स करून घेणार आहे.
पूर्णपणे एकजीव झालं पाहिजे असं हे मिश्रण पूर्णपणे करायचं. आता यामध्ये डाळ घातली आहे जी की आपल्या शरीरासाठी तीसुद्धा गरम गरमीचं काम करते उडदाची डाळ. आणि मेथ्या घातल्या आहे, मेथ्याचं तर आपल्याला माहितीच आहे की किती फायदे आहेत. आता मी यामध्ये एक जायफळ असं किसून घालणार आहे, ज्याने की एक टेस्टसुद्धा खूप छान येते आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा जायफळ खूप छान असते. त्यामुळे एक अख्खं जायफळ मी यामध्ये पूर्णपणे किसून असं बारीक करून घालणार आहेत. तुम्ही घालू शकता जर तुम्हाला पाहिजे असेल तर, नाही तर नाही घातलं तरी चालेल. आता एका पॅनमध्ये मी अर्धा किलो गूळ टाकून घेतला आहे आणि यात मी तूप घातले आहेत. आता तुम्हाला वाटेल की मी हे बिसलेरीच्या बॉटलमधून का काढते, कारण ते सुद्धा मला आईनेच दिलेत. गावाकडून येताना ते सांडू नये म्हणून आई बिसलेरीमध्ये टाकून देते आणि मी एवढे आळशी आहे की ते काढायचं पण काढूनसुद्धा ठेवत नाही, तसंच यूज करते. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे सगळं गॅसवरती गरम करून असं गूळ पगळून घेतला आहे तूप. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पूर्णपणे गुळामधल्या सगळ्या बारीक बारीक ज्या गुठळ्या असतात त्या पूर्ण प्लेन होऊन असं पूर्ण असं एक क्रीमी टेक्स्चर तयार व्हायला पाहिजे. आता हे गूळ आणि तूप जे आहेत मी ते एकत्र करून घेणार या मिश्रणात. थोडं थंड होऊ द्यायचं, एकदम गरम नाही टाकायचं. आणि ते सगळं ओतून छानपैकी सगळं काढून आणि ह्या मिश्रणामध्ये एकजीव होईपर्यंत आपल्या हाताने थोडा चटका बसतो स्टार्टिंगला, म्हणून आपण जे आपण स्पॅच्युला किंवा एखादा चमचा यूज करणार आहे त्यानेच करायचं स्टार्टिंगला. नंतर थोडं थंड झाल्यानंतर हाताने तुम्ही करू शकता. आणि हे सगळं पूर्णपणे एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे. हिवाळ्यामध्ये मेथी ही आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते आणि डिंकसुद्धा आपण यात यूज केला आहे, जो की आपल्या पाठीच्या हाडाला मजबूत बनवतं. म्हणूनच हे लाडू स्पेसिफिकली बाळंतिणीला डिंक आणि मेथीचे लाडू दिले जातात. आपणसुद्धा हे लाडू बाळंतिणीलाच नाही तर हे स हे लाडू सगळ्यांना खाण्यासाठी खूप पौष्टिक असतात. तुम्ही अशा पद्धतीने लाडू बनवून आणि एक लाडू तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी खाऊ शकता. यामध्ये प्रोटीन आणि बरेच व्हिटॅमिन, कॅल्शियम सगळ्या गोष्टी आपण यामध्ये टाकल्या आहेत, त्यामुळे दिवसभर तुम्हाला थोडीशीसुद्धा अशी ऊर्जा कमी झाली असं वाटणार नाही. तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की शेअर करा की हे लाडू माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you.